आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. रायगड जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाला डिजिटल पंख, प्रत्येक विद्यार्थी गिरवणार डिजिटल गुणवत्तेचे धडे. रायगड जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढ करण्यासाठी तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी भरत बास्टेवाड यांच्या संकल्पनेतून साकारलेले व विद्यमान मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले यांच्या प्रेरणेतून व पुनिता गुरव शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्या मार्गदर्शनाखाली तंत्रस्नेही शिक्षकांच्या साहाय्यानं राजीव शिक्षण प्राथमिक नावाचे डिजिटल शिक्षणाची नवी दिशा, डिजिटल प्रगतीचं एक पाऊल. रायगड जिल्हा परिषद शिक्षण विभाग प्राथमिक आता एका क्लिकवर याप्रमाणे व एन ई पी दोन हजार वीसच्या मार्गदर्शक तत्वानुसार पायाभूत स्तर, पूर्वतयारी स्तर, पूर्व माध्यमिक स्तर रचनेनुसार अध्ययन, अध्यापन, खेळ, कृती, सहशालेय उपक्रम, स्पर्धा परीक्षा, माझा अभ्यास, तंत्रशिक्षण असे मुख्य पेज असून पुढे विषय व अध्ययन निष्पत्तीनिहाय दैनंदिन पाठ योजना, सहाय्यक उपक्रमाची यात रचना असेल. या ॲपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचं ग्रेडिंग अचूक व थेट करणं सुलभ जाईल. ए आय सोबतच विविध सोशल मीडियाच्या जोडण्या सुरक्षा मर्यादेत राहून देण्यात आलेल्या आहेत. या शैक्षणिक ॲप लोकार्पण दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सत्यजित बडे, मुख्य व लेखा वित्त अधिकारी राहुल कदम, पुनिता गुरव शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्या उपस्थितीत करण्यात आली. यावेळी या ॲपच्या निर्मितीत व ई साहित्य तयार करण्यात मदत करणारे शिक्षक उपस्थित होते. या उपक्रमासाठी नोडल अधिकारी म्हणून खालापूर तालुक्यातील वडगाव शाळेचे मुख्याध्यापक सुभाष राठोड यांची नियुक्ती करण्यात आली होती. हे शैक्षणिक डिजिटल प्लॅटफॉर्म असून यामुळे विद्यार्थी व शिक्षकांना दैनंदिन अध्ययन अध्यापन करणं सुलभ होणार आहे. व्हिडिओ, पीपीटी, कृतीपत्रिका, क्विज, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन असे कार्य या ॲपच्या माध्यमातून सुलभ होईल असा विश्वास आहे. शिक्षणाधिकारी प्राथमिक रायगड जिल्हा परिषद पुनिता गुरव यांनी व्यक्त केले.
तो इंग्रजी शब्द त्या ठिकाणी.
काम असताना साहेबांनी पण ह्याची कल्पना दिली होती आणि त्यामुळे साहेबांनी पण आपल्याला
ओके.
साहेबांची कन्सेप्ट.
पेज
पेज.
मोबाईलवर पाहिलं तसं पायाभूत स्तर घेतला, पुढे क्लिक केल्यानंतर वाचायचं येतील आपल्या, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर पुढे विषय येतील, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर पुढे असं.
त्याच्यात
एन ई पीचा आधार घेऊन आपण जी नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आहे त्यानुसारच आपण.
नवीन प्रमाणे केली.
हे सर दिग्दर्शक दिग्दर्शक पण आहेत बरं का.
एक एक अकरा. ओळखतात. पहिली विषय मराठी, घटक मुळाक्षरे. मुलांनो, आपण माग बघा, समोर तुम्हाला कशाचे चित्र दिसत आहे ते बघा आणि मला सांगा. सगळ्यात पहिले दिसत आहे कपाट, नंतर क आणि त्यानंतर कढई दिसत आहे. तीनही शब्दांमध्ये क हे मुळाक्षर, हे व्यंजन आलेले आहे. म्हणजेच क, कपाट, कढई. तर बघा, आता समोर क असणारे.
चालेल सर.